शेतकरी मित्रांनो, माझी जमीन आता तयार झालेली आहे. तर या जमिनीमध्ये मी लागवडी अगोदर बेसल डोस बेडमध्ये बेसल डोस टाकण्याची तयारी चालू आहे. तर मी एकरी बेसल डोस कसा घेतला आहे हे मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, मी बेसल डोसमध्ये 20-20-13च्या 2 बॅग, निंबोळी पेंटच्या 2 बॅग, दाणेदारच्या 2 बॅग, पोटॅश 1 बॅग आणि आपलं जे नागार्जुनचं हे असतं फ्युरी ती 4 किलो आणि बेसल किट ही जे पूर्ण जे घटक आहे हे आपल्याला बेडमध्ये टाकून माती आड करायची आहे. आता हे पूर्ण मिक्स करून ट्रॅक्टरच्या सहाय्याने जे बेड पाडायचे आपल्याला, त्या बेडमध्ये आपल्याला पूर्ण एकत्र करायचं आहे. तर माझं आता हे जवळपास 5 एकराचा पूर्ण बेसल डोस आणलेला आहे मी. तर 5 एकराचा हा बेसल डोस मला पूर्ण माझ्या बेडमध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकाचा उत्पन्न वाढीस मदत होईल. तर आता त्याला आपण पावड्याने मिक्स करून घेऊया, असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळं एकत्र होईल. थोडं थोडं बोला. हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून 2-3 पलट्या मारून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरमध्ये टाकून बेडवर पेरून द्यायचं. नमस्कार, माझा आता बेसल डोस घालून पूर्ण झालेला आहे आणि तो बेसल डोस ट्रॅक्टरच्या जे बेड काढण्याचं यंत्र आहे त्या पेटीमध्ये टाकून आता हे बेड काढण्याचं काम चालू आहे. तर माझे बेड हे 4 फुटाचे असून मी याच्यावर 4 बाय 1.25वर लागवड करणार आहे. तर यावर्षी मी याच्यात या बेडवर मिरची लागवड करणार आहे. आणि बेड हा आपला वरचा टॉपचा जो आहे 2 फुट रुंदी आहे आणि खालचा जे हाईट जी आहे ही 1.5 फुटाची आहे. तरी तुम्ही असे बेड तयार करून घ्यावे.
माझं आता हे बेसल डोस घालून या ट्रॅक्टरच्या या पेटीमध्ये बेसल डोस घालून या बेडद्वारे बेडमध्ये बेसल डोस टाकण्याचे काम चालू आहे. आणि माझ्या बेडचं तुम्ही वरचा टॉप बघा, हा वरचा टॉप जो आहे तो 2 फुटाचा आहे, खोली 1.5 फूट आणि दोन्ही बेडचं अंतर हे 4 फूट आहे. तर आपण असे बेड तयार करून घ्यावे, कारण जेणेकरून या चरामधून पाणी बाहेर शेताच्या बाहेर निघून जातं आणि पाऊस कमी जर झाला तर या चरामध्येच थांबून आपल्या पिकाला उपयुक्त होते.